आणि या ठिकाणी आपण पाहतोय नुकतंच दरड कोसळण्याची घटना घडली होती आणि हा सगळा राडा रोडा जो डोंगरातून वरून आलेला आहे. आणि अशा या घाट रस्त्यांवर काही लोक अशा पद्धतीने मध्ये मध्ये येऊन ड्रायव्हर लोकांना त्रास देतात. आणि बघल तिकडं पाहिल तिकडं धबधबे धबधबे आहेत. ताम्हिणी घाट अतिशय सुंदर सुंदर असा हा सगळा निसर्ग जवळून आपण पाहतोय. आपले मेंबर्स फोटो काढतायत, सेल्फी घेतात. आता आम्ही ताम्हिणी घाटातून पुढे पुणे मार्गे निघालोय आणि ताम्हिणी घाटातनं निघालोय तर तुम्हाला हा सगळा निसर्ग सौंदर्याचा खजिना दाखवावा यासाठी हा मस्त व्हिडिओ करत आहे. इकडे खाली कोकणामध्ये आम्ही गेलो होतो, मानगाव, पाटणूस, देवकुंड या परिसरामध्ये. आणि आता पाटणूस गावातून पुन्हा एकदा ताम्हिणी घाट मार्गे आपण निघालोय देशावर म्हणजे कोकणाकडे. तर कोकणातून देशात जाणारा हा रस्ता आहे. ताम्हिणी घाट खूपच फेमस आहे. या ठिकाणी मोठं पर्यटन चालतं. या भागामध्ये हजारो लोक दररोज पर्यटनासाठी येत असतात. आपण पाहतोय हा सगळा ताम्हिणी घाट आहे. निसर्ग संपन्न, उंच उंच डोंगर, अनेक धबधबे आणि हिरवाईने नटलेला हा सगळा परिसर. प्रचंड या ठिकाणी हिरवाई आहे. कोकण हा कोकणाला खरं तर देवभूमी म्हणून ओळखलं जातं आणि या देवभूमीमध्ये आम्ही दोन दिवस घालवले आहेत. काल आम्ही पिंपरी गावातून अंधारबन जंगल ट्रेकला सुरुवात केलं होतं आणि अंधारबन जंगल ट्रेक करत पिंपरी गावातून निघालो आम्ही हिरडीकडे आणि हिरडी मार्गे आम्ही चालत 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 भिरा डॅम या परिसरात उतरलो. भिरा डॅमच्या इथून बाजूने आम्ही उतरलो पाटणूस गावामध्ये. पाटणूस गावामध्ये छानपैकी पलांडे काकांकडे आम्ही मुक्काम केलेला आहे. पलांडे काकांकडे आम्ही होमस्टे पद्धतीने तिथे राहण्याची व्यवस्था होती. छानपैकी सगळ्यांची राहण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि कुलकर्णींताईकडे आम्ही जेवणाला होतो. काल रात्रीचं जेवण, आत्ता दुपारचं जेवण आणि आज सकाळचा नाश्ता आम्ही त्यांच्याकडे केलाय. हा सगळा परिसर खूपच छान सुंदर आहे. ताम्हिणी घाटातून आता वर आम्ही निघालोय आणि हा सगळा परिसर तुम्हाला जवळ पाहता यावा यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. घाटामधून जाताना खरं तर प्रवासी म्हणून आपल्याला खूप मजा येते हे सगळं पाहायला, पण प्रत्यक्ष जे स्टेअरिंगवर बसलेले असतात त्यांना अतिशय कौशल्यानं आपल्याला ड्रायव्हिंग करावी लागते. कारण एकतर घाट रस्ता असतो, रस्ता छोटा असतो, समोरून गाड्या येत असतात. पाऊस आहे, दरड कोसळण्याच्या घटना कायम घडत असतात, त्यामुळं पावसामध्ये अतिशय कौशल्याने गाडी चालवावी लागते. अ, अनेक वर्ष ज्यांना ड्रायव्हिंगचा अनुभव आहे असे आमचे समीर दादा आज आमचे ड्रायव्हिंग करत आहेत. आणि ताम्हिणी घाटातून आपण निघालोय देशाकडे, पुण्याकडे, आणि पुण्याकडून आपल्याला जायचं आहे पुन्हा एकदा सोलापूर, पंढरपूर, बार्शी, धाराशिव या परिसरातून हे सगळे मंडळी आलेले आहेत. अतिशय सुंदर हा सगळा निसर्ग, किती पाहो आणि किती नको असं होतं. अतिशय उंच उंच डोंगर या ठिकाणी आपण पाहतोय. ताम्हिणी घाटातून तुम्ही कधी प्रवास केला असेल तर निश्चितपणे कॉमेंटमध्ये खाली सांगा. हा सगळा परिसर आपण अतिशय जवळून पाहतोय. ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाटामध्ये अं, अलीकडेच दरड कोसळण्याची घटना घडली होती, त्यामुळे हा सगळा परिसर वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. पण पुन्हा एकदा प्रवास आणि वाहतूक सुरू झालेली आहे, त्यामुळे आपण अं, हे नियोजन इकडे केलं होतं. प्रवास अतिशय छान सुंदर झालेला आहे. वाव, बघा प्रत्यक्ष ताम्हिणी घाटातनं जे काही दिसतंय हे मी आता तुम्हाला दाखवतोय. वा, जबरदस्त, काय धबधबा आहे. ताम्हिणी घाटचा हा प्रवास अतिशय सुंदर, छान, मस्त होतोय. या ताम्हिणी घाटामध्ये बरेच जण आपल्या बाईक्स घेऊन किंवा कार घेऊन सुद्धा येतात आणि या बाईक ट्रिपसाठी, काही कार ट्रिपसाठी सुद्धा हा अतिशय सुंदर अ, रस्ता आहे. माकडं बघा, जवळून दाखवतो. ताम्हिणी घाटामध्ये अशी अतिशय निसर्ग संपन्न हा सगळा परिसर आहे. ताम्हिणी घाटमध्ये जिथं जिथं छोटे मोठे धबधबे आहेत तिथे लोक असं थांबतायत, एन्जॉय करतायत. स्टॉल पण आहे तिकडं. घाटामध्ये प्रवास करताना जसं की मी सांगितलं, ड्रायव्हरसाठी खूप कौशल्याचं काम आहे हे. आणि जिथं जिथं वळण असते त्या ठिकाणी कौशल्याने आपल्याला वळण घ्यावे लागते, कारण पुढे रस्ता कमी असतो, पुढून गाड्या येत असतात आणि या सगळ्याचा अंदाज घेऊन आपल्याला ही ड्रायव्हिंग करावी लागते. आता आपण ताम्हिणी घाटातलं जे काही निसर्ग सौंदर्य दिसतंय ते अगदी जवळून पाहतोय.
तुम्ही कधी घाटातून जर प्रवास करणार असाल, ताम्हिणी घाट असेल, माळशेज घाट असेल, आंबा घाट असेल, तर त्या परिसरातल्या लोकांना, गाईडला, हॉटेलवाल्यांना, गावकऱ्यांना फोन करणं, त्यांना संपर्क करणं आणि घाट रस्ता चालू आहे का, काही ठिकाणी अडचण आहे का किंवा दरड वगैरे कोसळलेली आहे याचा अंदाज घेऊनच प्रवासाला निघायला पाहिजे. कारण पावसाळ्यामध्ये सगळ्याच घाटामध्ये दरड कोसळण्याच्या घटना घडतात आणि दरड जर कोसळत असेल, रस्ता खचला असेल तर काही वेळासाठी, काही तासांसाठी किंवा दोन चार दिवसांसाठी रस्ता बंद ठेवला जातो. आणि अशा या घाट रस्त्यांवर काही लोक अशा पद्धतीने मध्ये मध्ये येऊन ड्रायव्हर लोकांना त्रास देतात आणि थोडंसं मोठी गाडी आहे थांबावं असं काही केलं नाही, यांनी डायरेक्ट वळवलेलं आहे. हरकत नाही, त्याला पण पुढे जायचं असेल. घाटामध्ये गाडी चालवणं खरंच खूप कौशल्याचं काम आहे. अगदी समोरून गाड्या येत आहेत का किंवा कुठली गाडी मोठी आहे छोटी आहे याचा अंदाज घेऊनच आपल्याला ड्रायव्हिंग करावी लागते. ताम्हिणी घाटातला निसर्ग सौंदर्य आपण पाहतोय. जिथं जिथं छोटे मोठे धबधबे आहेत, लोक एन्जॉय करतायत, फॅमिलीसह मित्रांसोबत आलेले आहेत. आमच्या समोर खरं तर हे धबधबे खूप छोटे आहेत. आम्ही कालपासून अनेक मोठ्या मोठ्या धबधब्यांमध्ये एन्जॉय केलेला आहे. पाटलूस गावातून आम्ही सजिना वॉटरफॉलला गेलो होतो, त्या ठिकाणी जबरदस्त आम्ही एन्जॉय केलेला आहे. आणि ताम्हिणी घाट मार्गे आम्ही निघालोय देशामध्ये पुण्याकडे. पुढे तीव्र वळण आहे, वाहने सावकाश चालवा असा पद्धतीचा बोर्ड इथं आहे. ताम्हिणी घाट असेल, माळशेज घाट असेल, आंबा घाट असेल, वरांडा घाट असेल, या घाटावरून आपण जेव्हा निघतो त्यावेळेला प्रवासाच्या दृष्टीने सुद्धा काही प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. निघालो घरातून आणि निघालो प्रवासाला असं न करता थोडंसं रस्ते चालू आहेत का किंवा घाट रस्त्याला काही अडचण आहे का याचा अंदाज घेऊन निघायला पाहिजे. कारण अनेकदा पावसाळ्यामध्ये घाट रस्ते बंद होतात, दरड कोसळलेले असते. सुंदर असा हा ताम्हिणी घाट आपण अतिशय जवळून पाहतोय. आमचे मित्र समीर दादा यांच्या सहकार्याने आपण हे चित्रण करतोय. समीर दादांनी आम्हाला परवानगी दिली या ठिकाणी बसण्यासाठी आणि हे सुंदर दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आता आम्ही चडचणकर ट्रॅव्हल्स जे सोलापुरातलं प्रसिद्ध आहे त्यांच्या लक्झरी बसमध्ये बसलेलो आहोत आणि या लक्झरी बसमधून आम्ही हा ताम्हिणी घाटाचा प्रवास करतोय.
दरडी कोसळण्याची शक्यता आहे, वाहने थांबवू नये असं म्हटलेलं आहे. ताम्हिणी घाटामध्ये आपण निघालेलो आहोत पुण्याकडे ताम्हिणी घाट मार्गे. तर पावसाळ्यामध्ये दरड दरड कोसळण्याच्या घटना घडतात आणि या ठिकाणी आपण पाहतोय नुकतंच दरड कोसळण्याची घटना घडली होती आणि हा सगळा राडा रोडा जो डोंगरातून वरून आलेला आहे, आपण पाहतोय वरून सगळं आलेलं हे या ठिकाणी पडलेलं होतं आणि हा घाट बंद झाला होता. आणि घाट बंद झाल्यामुळे जवळपास दोन तीन दिवस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने या ठिकाणची वाहतूक थांबवलेली होती प्रवाशांच्या सोयीसाठी. खरं तर पुन्हा एकदा हा रस्ता चालू झालेला आहे. जिल्हा प्रशासनाने या ठिकाणचा जो राडा रोड आहे, जे दरड आहे, ती बाजूला हटवलेली आहे. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या घटना कायमच घडत राहतात, त्यामुळं अतिशय सुरक्षितपणे काळजी घेऊन आपल्याला हा प्रवास करावा लागतो. लोक इथे एन्जॉय करतायत पावसामध्ये, फॅमिलीच येतात बरेच जण आपण पाहतोय. या बघा टू व्हीलरवर इकडे एन्जॉयमेंटसाठी निघालेत. इथं सुद्धा एक मस्त छान स्पॉट आहे आणि इथून काय काय जबरदस्त दिसतंय हे सुद्धा मी आता तुम्हाला दाखवतो. क्या बात आहे, जबरदस्त सुंदर ताम्हिणी घाट पाहतोय आपण अतिशय जवळून. आमचे सहकारी समीर दादा यांच्यामुळे अतिशय जवळून आपल्याला हे पाहता येत आहे. ताम्हिणी घाटात पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येते. या ठिकाणी अनेक स्टॉल लागलेले आहेत आणि या स्टॉलवर लोकांची खाण्याची वेगवेगळे स्टॉल आहेत. माकडं सुद्धा या या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. ताम्हिणी घाटामध्ये आम्ही छोटासा ब्रेक घेतलेला आहे. हीच आमची चडचणकर ट्रॅव्हल्सची लाल परी आणि याच लाल परीने आमचा मस्त प्रवास सुरू आहे. आता ताम्हिणी घाटामध्ये छोटासा ब्रेक आम्ही घेतलेला आहे इथले वॉटरफॉल पाहण्यासाठी आणि छोटासा ब्रेक इथला चहा नाश्ता, चहा नाश्ता म्हणण्यापेक्षा इथं जे काही गरम गरम कणीस भजी वगैरे त्याचा आस्वाद घेण्यासाठी. आता सौंदर्य दिसतंय ते मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ताम्हिणी घाट मार्गे आम्ही निघालोय देशामध्ये, म्हणजेच पुण्याकडे. कोकणातून देशाकडे जाणारा हा रस्ता, या रस्त्याने आपण निघालेलो आहोत. देवभूमी कोकणामध्ये आम्ही गेलो होतो आणि हा सुंदर असा निसर्ग या कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुंदर हा सगळा परिसर आहे. माकडं बघा कशा पद्धतीनं काहीतरी खायला मिळेल या उद्देशाने इकडे भटकत आहेत. ताम्हिणी घाटात बरेच पॉइंट आहेत पाहण्यासाठी. एका पॉइंटला आता आपण थांबलोय. सुंदर असा एक धबधबा या ठिकाणी कोसळतोय आणि अतिशय जवळून आपल्याला हे सगळं पाहता येतंय. या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल आहेत ताम्हिणी घाटामध्ये. आता या ताम्हिणी घाटामधल्या स्टॉलवर मक्याची कणसं आपल्याला पाहायला मिळत आहेत. भजीचा इथं स्टॉल आहे आणि इकडे आता आमचे मेंबर्स फोटो सेशन सुरू आहे यांचं. सुंदररित्या हा सगळा परिसर आपण पाहतोय जवळून. या ठिकाणी आपल्याला पंढरपूरकरांनी आता स्टॉलवर ठिय्या मारलेला आहे. त्यांना आता काहीतरी इथं आवडतंय, काहीतरी घेण्याचा प्लॅन त्यांचा सुरू आहे. पकोडे आहेत, पकोडे पकोडे पकोडेची ऑर्डर दिलेली आहे आणि आता मॅगी पण इथं मिळतोय. पण आता दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं डोकावून बघूया की काय कशा पद्धतीने ह्या ठिकाणी हे एन्जॉय करतायत. सुंदर असा हा सगळा निसर्ग जवळून आपण पाहतोय. आपले मेंबर्स फोटो काढतायत, सेल्फी घेतायत. तर या ठिकाणी photo session, selfie session, doctor Aditi madam, Rekha madam, आपले सगळे टीम मेंबर, राऊतांना, थेटे फॅमिली, सविता मॅडम, त्यांच्या मैत्रीण या ठिकाणी आपल्याला पाहतोय आपण धबधब्याचा आनंद घेत आहेत, फोटो काढतायत. खरं तर कालपासून इतके फोटो, इतके व्हिडिओ आम्ही काढले, तरी सुद्धा हा निसर्ग जवळून पाहावा असं वाटतंय, इथून जाऊ नये असं वाटतंय सगळ्यांना. सुंदर जवळून दाखवतो हा धबधबा. एक व्यक्ती जो आमचा मेंबर नाहीये, पण ते आता आपण पाहतोय की इथं धबधब्याच्या इथं जाऊन भिजतायत ते. खरं तर खूप काळजी घेणं गरजेचं आहे अशा ठिकाणी. पाय वगैरे घसरू शकतो, काळजी घेतलीच पाहिजे. ताम्हिणी घाटामध्ये जे काही दिसतंय निसर्ग सौंदर्य, हे मी तुम्हाला आता अतिशय जवळून दाखवतोय. ताम्हिणी घाटातला हा एक पॉइंट आहे. या ठिकाणी फोटो सेशन सुरू आहे बघा. डॉक्टर फॅमिली, महेश सर आणि मॅडम या ठिकाणी फोटो काढतायत. ताम्हिणी घाटातून निघालोय आम्ही आणि ताम्हिणी घाट मी तुम्हाला अतिशय जवळून दाखवतो आहे. निसर्ग सौंदर्य या ठिकाणी लागलेले स्टॉल, मक्याचं कणीस, पकोडा, भजी, मॅगी हे सगळं खाण्यासाठी या ठिकाणी लोक थांबलेले आहेत. या धबधब्यात जाऊन भिजण्याचा आनंद घेत आहेत, फोटो सेशन करत आहेत. अशा ठिकाणी खरं तर खूप काळजी घेतली पाहिजे, पाय घसरू नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपण पाहतोय लोक या ठिकाणी कशा पद्धतीने पावसाचा एन्जॉय करत आहेत.
आता इथं पकोडा खाण्यासाठी बोलवलेला आहे स्वाती मॅडमने.
मक्याचा पकोडा आहे.
हा मक्याचा पकोडा, क्या बात आहे, जबरदस्त. ताम्हिणी घाटातून ही आपली लालपरी एस टी निघालेली आहे. सुंदर असं हे ठिकाण आणि या ठिकाणी थांबलेले हे सगळे पर्यटक. ताम्हिणी घाट अतिशय सुंदर हा सगळा परिसर. चुका ध्यान गई जान असं म्हणलेलं आहे बोर्डावर, त्यामुळं लक्ष कुठेही विचलित होऊ द्यायचं नाही. घाट रस्त्यावरून जाताना, महामार्गावरून जाताना वळण आहे या ठिकाणी. बघल तिकडं पाहिल तिकडं धबधबे धबधबे आहेत. ताम्हिणी घाट अतिशय सुंदर. या मार्गाने जाताना खूप काळजी घ्यावी लागते. वळण आहेत. या वळणावळणाचा हा रस्ता आपल्याला पार करताना अतिशय कौशल्याने ड्रायव्हिंग करावी लागते. आमचे मित्र समीर दादा ही ड्रायव्हिंग करत आहेत. ताम्हिणी घाटामध्ये आता माकडं खूप त्रास देत आहेत लोकांना. अं, माकडांनी या ठिकाणी जे काही पर्यटक येत आहेत किंवा स्टॉलच्या शेजारी जे थांबतात त्यांच्याकडनं अं, हिसकावण्याचा प्रयत्न, बिस्किट असेल, मॅगी असेल, कणीस असेल, कुरकुरे असेल, हे सगळं हिसकावण्याचा प्रयत्न हिसकावत आहेत माकडं. लोकांनी खरं तर अं, निसर्गात फिरायला आल्यानंतर माकडांना असेल किंवा कुठल्याही प्राण्याला अं, आपण खायला काहीच द्यायला नाही पाहिजे. त्याचं कारण असं, अं, निसर्गाने प्रत्येक प्राण्याला स्वतःचा अन्न स्वतः शोधण्याची ताकद दिलेली आहे आणि आपल्या नैसर्गिक रचनेप्रमाणे माकडांनी त्यांचं अन्न खाद्य हे निसर्गातून शोधलं पाहिजे. त्यांनी फळं खाल्ली पाहिजेत. कुरकुरे, वेपर्स किंवा अजून इतर जे काही अ, रासायनिक प्रक्रिया केलेले तळलेले पदार्थ आहेत ते माकडांचं खाद्य नाही आहे. त्यामुळं अ, माकडांना कोणीही निसर्गात भटकायला आल्यानंतर हे कुरकुरे वगैरे द्यायला नाही पाहिजे.
माकडांना आपण हे जर देत असू आणि आपल्याला असं वाटत असेल की आपण माकडांना काहीतरी मदत करतोय, काहीतरी खायला देतोय, असं नाहीये. तर माकडांना खूपच या सगळ्या गोष्टींमुळे भविष्यात त्रास होणार आहे. तर त्यांना हे पचनक्रिया सुद्धा शंभर टक्के त्यांची बिघडत असणार आहे. याच्यामुळे माकडांना कोणत्याही प्रकारचं तळलेले पदार्थ देऊन त्यांच्या जे काही नेहमीचं रुटीन आहे त्याच्यामध्ये बाधा आणण्याचं आपण काम करू नये. सुंदर असा हा निसर्ग आपण पाहतोय. ताम्हिणी घाटातून आपण निघालोय पुण्याच्या दिशेने. आता आता या ठिकाणी एक बोर्ड आहे, त्या बोर्डावर काय लिहिलंय हे आपण वाचूया. त्या गावाचं नाव काय आहे? कोंडेथर या असं या गावाचं नाव आहे. या ठिकाणी सुद्धा स्टॉल आहे लोकांना थांबण्यासाठी, पाहण्यासाठी. आणि या ठिकाणी हा निसर्ग आपण पाहतोय, दाखवतोय तुम्हाला. ताम्हिणी घाट अतिशय सुंदर, निसर्ग संपन्न. या घाटातून जाताना खूप मस्त वाटतंय. पाऊस थांबलेला आहे. पावसाळी वातावरण, या पावसाळी वातावरणामध्ये ताम्हिणी घाटात येण्याची मजा काही औरच. या परिसरात पावसाळ्यामध्ये लोक बाईकवर, कारने, बसने येत असतात आणि हा सगळा परिसर पाहतात. या पर-, भागात पर्यटन मोठ्या संख्येने वाढलेलं आहे. ताम्हिणी घाटामध्ये जागोजागी अशा पद्धतीचे बोर्ड लावलेले आहेत. पुढे रस्ता खचलेला आहे, वाहतूक एकेरी चालू आहे असं लिहिलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी रस्ता खचल्यामुळं एक मार्ग ठेवण्यात आलेला आहे. हे बघा, पूर्ण हा परिसर एका बाजूला खचलेला आहे. सेफ्टीच्या दृष्टीने एक बाजू बंद करून, अ, एका बाजूने वाहतूक या ठिकाणी केलेली आहे. आणि, अ, पावसाळ्यामध्ये हा अशा पद्धतीनं रस्ते खचण्याच्या घटना सातत्याने घडत असतात. त्यामुळं अतिशय सुरक्षितपणे आपल्याला वाहनं चालवावी लागतात. खास करून सायंकाळनंतर जेव्हा अंधार पडतो त्यावेळेला सुद्धा सुरक्षितपणे वाहतूक आपली केली पाहिजे. अतिशय सुंदर हा सगळा परिसर. या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. तिकडे लोक फोटोग्राफी करतात पुढे जाऊन.
घाटामध्ये जाताना जागोजागी जिथं वळण आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हॉर्न वाजवणं सुद्धा खूप गरजेचं असतं, कारण समोर येणाऱ्या वाहनांना कळलं पाहिजे की आपली गाडी येते. घाट रस्त्यावरून जाताना जे काही ट्रॅफिकचे नियम आहेत ते फॉलो केले पाहिजे. वाहनं फास्ट जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. चडचणकर ट्रॅव्हल्स, हे बघा, हे बघा, आपली गाडी इथं आलेली आहे आणि यांचे मित्र इथे भेटलेले आहे. चडचणकर ट्रॅव्हल्सची अजून एक बस समोर आलेली आहे. जबरदस्त, क्या बात आहे. फुल भरलेली आहे सोलापूरकरांनी. खरं तर घाटामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेला गाड्या कुठेही लावू नये याची काळजी घेतली पाहिजे. आता आपण बघतोय समोर बऱ्याच जणांनी कार रस्त्याच्या कडेला लावून ते गेलेले फिरायला आणि याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. खरं तर गाड्या आपल्या ज्या आहेत ते सुरक्षित रस्त्यापासून थोडंसं दूर लावणं गरजेचं आहे, नाहीतर मग जेव्हा एकदा ट्रॅफिक जाम होते मग खूप अवघड होऊन बसतं पुढे निघून जाण्यासाठी. घाटामध्ये ट्रॅफिक जाम बघा, खूप वेळ आम्ही वाट बघतोय आणि आता हे गाडी ड्रायव्हर आता आलाय. अशा पद्धतीनं आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही घाटा रस्त्याला किंवा कुठे याची काळजी घेतली पाहिजे. काय उगाच गाड्या लावून निघून जायचं आणि लोकांना त्रास होईल असं करू नये. घाटामध्ये ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि कशा पद्धतीनं वाहनं मागे लागले हे तुम्हाला मी दाखवतोय. बाटली बाहेर आमच्या गाडीचे जे क्लीनर आहेत प्रमोद दादा, ते आता खाली उतरून ट्रॅफिक थोडीशी पुढे जाण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करतायत.
घाट रस्त्यावर अशा पद्धतीने पाणी रस्त्यावरून वाहतंय आपल्याला दिसतंय. पाणी कमी असेल तर ठीक आहे, पण जेव्हा पाणी जास्त असेल त्यामुळे रस्ता खचण्याची शक्यता असते. प्रशासनाकडनं हे पाणी जागोजागी वळवण्याचा प्रयत्न केला जातो, पण जेव्हा मोठा पाऊस होतो त्यावेळेला रस्त्यावर पाणी येत राहतं आणि रस्ता खचतो. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतोय झाडं वगैरे तुटून पडलेली आहेत. जागोजागी रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सातत्यानं प्रशासनाला करावं लागतं. घाट मार्गावर दुर्लक्ष करून चालत नाही. प्रशासनाला कायम याकडे लक्ष ठेवावं लागतं की दरड कोसळली आहे का किंवा आणखी कुठे रस्ता खचला आहे का, याची काळजी प्रशासनाला कायम घ्यावी लागते. त्या ताम्हिणी घाटातून निघालेलो आहोत पुढे आणि पाऊस सुरू झालेला आहे. पावसामध्ये अशा पद्धतीनं काच पुसून घ्यावी लागते, आपल्याला समोरचं स्पष्ट दिसावं यासाठी. मुळशीचं धरण बॅकवॉटर इतकं दूर आहे की ते खूप लांबपर्यंत विस्तारलेलं आहे आणि आपण ताम्हिणी घाटातून पुण्याकडे जाताना किंवा वरून खाली येताना अगदी लांबपर्यंत हे पाणी दिसत राहतं आपल्याला.
कसं कसं जातं? येस मॅन पाहिजे बघा. काय
आता या माझ्या बाजूला तुम्ही पाहताय मुळशी धरणाचं हे पाणी दूरपर्यंत पाहता येते.
डब्ल्यू टी मध्ये येस मॅन येस मॅन हो.
या परिसरामध्ये पर्यटन मोठ्या प्रमा प्रमाणात वाढलेलं आहे.
पहिलं
या ठिकाणी अनेक रेस्टॉरंट, रिसॉर्ट, हॉटेल, लॉज मोठ्या संख्येनं आहेत.
कोणी डोकं लावायचं नाही ते. म्हणजे मुक्काम करायचं.
या भागात आल्यानंतर तुमची राहण्याची, जेवणाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होऊ शकते. फक्त आधी बुकिंग करून येणं गरजेचं आहे.
नाही, पण टाटाचं स्ट्रक्चरच खूप वेगळं ओव्हरऑल स्ट्रक्चर.
वरून बघा किती छान आपल्याला पाणी दिसतंय. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. हे पाणी आपल्याला लांबपर्यंत दिसत राहतं.
तसंच रिलायन्स त्यांचं त्यांचं स्ट्रक्चर वेगळंच आहे. टाटाचं इतकं हे आहे की म्हणजे अं, अजून एक पुस्तक आहे ब्रिजिटन नेशन म्हणून, ब्रिजिटन कसं ना, ब्रिजिटन नेशन.
ताम्हिणी घाटातून आता आम्ही बरंच वर आलोय आणि आता मुळशी मार्गे पुण्याकडे निघालोय.
फॅक्टरीचं एक सेंटर आहे क्रॉम्प्टन ग्रीव्स. अरे सगळ्यांनी पूर्वी सगळ्या जागा आहेत.
ताम्हिणी घाटातलं दर्शन मी तुम्हाला घडवलेलं आहे, निसर्ग दर्शन. ताम्हिणी घाटाचा रस्ता कसा आहे हे तुम्हाला मी दाखवलंय. ताम्हिणी घाटाचं संपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही पाहताय आणि याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
झालं, संपलं. बॅक वॉटर संपला.